मध्य रेल्वेचे मेनलाईनवरील मुंबई पुणे मार्गावरील कर्जत दिशेकडे जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी कल्याण ते कर्जत अशी शटल सेवा सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नेरळ रेल्वे प्रवासी संघटना यांच्या माध्यमातून या मागणीचे निवेदन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना देण्यात आले आहे. कर्जत तालुक्याला देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास असून या तालुक्यातील बॅरिस्टर विठ्ठलराव तथा भाई कोतवाल आणि हिराजी गोमाजी पाटील हे हुतात्मा झाले. या दोन्ही हुतात्म्यांची नावे कर्जत आणि नेरळ रेल्वे स्थानकात द्यावी अशी अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. नेरळ प्रवासी संघटनेच्या वतीने रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना दिलेल्या निवेदनात कर्जत स्थानकाच्या हुतात्मा भाई कोतवाल रोड स्थानक तर नेरळ जंक्शन स्थानकाचे हुतात्मा हिराजी पाटील रोड स्थानक असे नाव देण्यात यावे अशी आग्रही मागणी देखील करण्यात आली आहे.
मागील पंधरा वर्ष वर्षापासून अ, कर्जतपर्यंत कोणतीही गाडी वाढलेली नाही आहे ना, अप आणि डाऊन कोणतीही गाडी वाढलेली नाही. त्यामुळे कल्याण कर्जत शटल व्हावी ही आमची आग्रहाची मागणी आहे. कल्याणला जाण्यासाठी पेशंट, विद्यार्थी यांचे खूप हाल होत आहेत आणि ते हाल थांबण्यासाठी कल्याण कर्जत ही खूप गरजेची आहे. प्रस्तावित अ, पनवेल कर्जत अ, प्रकल्प चालू झाल्यानंतर, ट्रेन चालू झाल्यानंतर पण अ, त्या त्या लो ट्रेनवरती लोड असणार आहे. त्यामुळे कल्याण कर्जत गाडी व्हावी ही आमची आग्रहाची मागणी आहे. याच्यासाठी आम्ही खासदार श्रीरंग बारणे, खासदार धैर्यशील पाटील यांच्यामार्फत रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा चालू ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी धैर्यशील पाटील पण अ, साहेब अ, स्वतः त्यासाठी लक्ष घालून अ, पाठपुरावा करत आहेत. आणि अ, ह्या अ, मातीत जन्म झालेल्या हुत- हुतात्मा झालेले अ, वीरभाई कोतवाल, वीरभाई हिराजी पाटील या यांच्या अ, या कर्जत नेरळ नेरळ स्थानकाला नाव देण्यात यावे ही आमची आग्रहाची मागणी राहणार आहे.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.